महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळानं श्रावण मास लाल परीसोबत हा उपक्रम सुरू केला होता. त्यातून प्रवाशांना देवदर्शनासाठी विशेष बस सेवा सुरू केली होती. या उपक्रमातून कागल एसटी आगाराला चांगलाच फायदा झाला. गेल्या 15 दिवसामध्ये आगाराला तब्बल 10,39,000 रुपयांचं उत्पन्न मिळालं.
एसटी प्रवासात महिलांना 50% सवलत देण्याची योजना चांगलीच लोकप्रिय झाली आहे. दरम्यान सण आणि उत्सवाच्या निमित्तानं एसटी महामंडळानं श्रावण मास लाल परीसोबत हा उपक्रम सुरू केला. या उपक्रमाअंतर्गत 75 वर्षावरील प्रवाशांना मोफत प्रवास तर 65 ते 75 वर्षापर्यंतच्या प्रवाशांना 50% सवलत देण्यात येते. प्रवाशांना स्वतंत्र देवदर्शन बस उपलब्ध करून देताना किमान 40 प्रवाशांची अट घातली आहे. तसंच महिला बचत गटांना गावात एसटी बस दिली जाते. अत्यल्प दरात श्रावण महिन्यात भाविकांना वेगवेगळ्या जिल्ह्यातील देवदर्शनाची सुविधा परिवहन महामंडळानं दिली आहे. 13 ऑगस्ट रोजी कागल आगारात या उपक्रमाला सुरुवात झाली. 28 ऑगस्टपर्यंत कागल आगाराला या योजनेतून तब्बल 10,39,924 रुपयांचं उत्पन्न मिळालंय. त्यामुळे लाल परीला श्रावण महिना चांगलाच लाभलाय.